नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी मस्त मऊ तोंडात टाकताच विरघळणारे पौष्टिक असे उपवासाचे लाडू. आता हे उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी एक वाटी साबुदाणा इथं भाजण्यासाठी ठेवून देणार आहे. बघा, हा साबुदाणा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये लोह, कॅल्शियम असे प्रोटीन, व्हिटॅमिन असे भरपूर प्रमाणामध्ये असते आणि साबुदाण्याचे अनेक फायदे आहेत. हे वजन वाढवण्यासाठी, मेंदूच्या विकासासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे साबुदाण्याचे लाडू हे खूप उत्तम प्रक्रियेचे असतात. चला तर आता हा साबुदाणा आपण छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदी दाताखाली टाकला तर तो लगेच कुरकुरीत असा आवाज येईल, परत आपण भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणा पण भाजून घेणार आहे. तो शेंगदाणा देखील आपण छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणा देखील हाडांसाठी खूप चांगला असतो, लहान मुलांसाठी तर अत्यंत उपयुक्त असतो. त्यामुळे शेंगदाणा पण यामध्ये आपण जरूर वापरायचा आहे. चला, शेंगदाणा पण आपण इथे छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी इथं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं हे रक्तातील लोहाचं प्रमाण वाढवण्यासाठी, हाडे मजबूत होण्यासाठी, आरोग्य सुरक्षित राखण्यासाठी सुकं खोबरं हे महिलांच्या आरोग्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. त्यामुळे सुक्या खोबऱ्याचा पण वापर आपण इथं जरूर करायचा आहे. सुकं खोबरं देखील छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता त्यानंतर एक वाटी मी इथं तीळ घेतलेला आहे. आता एक वाटी तीळ देखील आपल्या हाडांसाठी मजबूत, आपले हाडे ठेवण्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळं तिळाचा देखील आपण वापर जरूर करायचा आहे आणि छान असं खरपूस होईपर्यंत तीळ देखील भाजून घ्यायचे आहे. आता त्यानंतर मी इथं वापरलेला आहे मगजबी घेतलेले आहेत. मगजबी देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात. बुद्धी तेज होण्यासाठी मगजबीचा वापर होऊ शकतो आणि त्यामुळे मगजबी देखील आपण इथं वापरायचे आहेत. चला, मगजबी पण छान असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं काजू बदाम घेतलेले आहेत. म्हणजे सुकामेवा जो काही तुमच्याकडे असतील ड्रायफ्रूट्स ते तुम्ही इथं वापरायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे काही ड्रायफ्रूट्स असतील ते सगळे यामध्ये टाकून तुम्ही हे छान असे थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हे कढईमध्ये असं भाजून घ्यायचं आहे. सुकामेवा जास्त भाजायचा नाही, थोड्या प्रमाणामध्ये आपण इथं सुकामेवा भाजायचा आहे, ही टीप लक्षात ठेवायची आहे. आता त्यानंतर मी इथं त्याच कढईमध्ये मी इथं आपली खसखस असते ती भाजून घेणार आहे. आता खसखस थोड्या प्रमाणामध्ये आहे पण ती तुपामुळे थोडीशी चिकटलेली आहे. आता काय करायचं बघा, इथं सगळे हे जिन्नस जे काही आपण वापरलेले आहेत ते छान असे भाजून घेतलेले आहेत. फक्त सुका मेवा जो घेतलेला आहे तो आपण थोड्या प्रमाणामध्ये भाजायचा आहे आणि हे थोड्या एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण थंड होऊन द्यायचं आहे.
लक्षात ठेवा, थंड झाल्याशिवाय मिक्सरमध्ये टाकायचं नाही. आता काय करायचं, हे सगळे मिश्रण आपण थंड झालेलं आहे. आता सर्वप्रथम आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा साबुदाणा सर्वप्रथम आपण बारीक करून घेणार आहोत. साबुदाणा पूर्ण आपण बारीक करून घ्यायचा आहे. अगदी पीठ होईल या इतपत आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता जे काही बाकीचे आपण शेंगदाणे, तीळ जे काय आपण जिन्नस जे काही भाजून घेतलेले आहेत ते जिन्नस देखील आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि एक एक करून सर्व आपण मिश्रण हे बारीक करून घेणार आहोत. बघा, इथं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर इथं लक्षात ठेवा, जे काही ड्रायफ्रूट्स असतात ते देखील मी इथं बारीक करून घेतलेले आहे. फक्त मगज बी थोडे मी बाजूला काढून ठेवलेले आहे, त्यामध्ये टाकलेले नाहीत. आता बघा, इथं मी हे सगळं जिन्नस जे काही आपण भाजून घेतले होते ते सगळे आपण इथं बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं हे सगळं आता यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, इथं मी मगज बी जे आपण भाजून घेतले होते ते जास्त प्रमाणामध्ये भाजायचं नाही, ते देखील मी इथं वरून टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकता. खोबरं देखील थोडंसं हातानं चिरडून घ्यायचं आहे आणि ते नंतर टाकायचं आहे. आता इथं खसखस देखील टाकताना मी थोडी खसखस टाकलेली आहे आणि थोडी मी लाडवावरती वरती टाकणार आहे, त्यामुळे थोडी ठेवून दिलेली आहे आणि थोडी त्यामध्ये टाकलेली आहे. आता इथं लक्षात ठेवा, आणखीन एक टीप आपल्याला जरूर लक्षात ठेवायची आहे. साबुदाणा पीठ जे आपण बारीक करून घेतलं होतं ते मी पीठ त्यामध्ये टाकलेलं नाही, त्यामुळं काय करायचं आहे, एक कढई ठेवायची, त्या कढईमध्ये थोडंसं एक चमचा तूप टाकायचं आहे आणि जे आपण पीठ तयार करून घेतलं होतं साबुदाण्याचं ते पीठ आपण इथं भाजून घ्यायचं आहे. ही टीप महत्त्वाची आहे कारण साबुदाणा हा पचण्यासाठी थोडासा जड असतो, त्यामुळं आपण जसं बेसन पीठ भाजतो लाडू बनवताना बेसनाचे, तेव्हा कसं आपण हे पीठ भाजून घेतो तसंच या पद्धतीनेच आपण इथं काय करायचं आहे, हे पीठ देखील असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं हे पीठ भाजलं, खमंग असा वास सुटला, नंतरच आपण हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण या मिश्रणामध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे. ही टीप महत्त्वाची आहे आणि ही टीप लक्षात ठेवायची आहे. आणि पीठ जर भाजून छान असं घेतला तर लाडू खाताना कुठेही कचकच लागणार नाही. आता आपण इथं यामध्ये गूळ वापरणार आहोत, तुम्ही खजूर देखील यामध्ये वापरू शकता. आता मी इथं गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण लक्षात ठेवा, हे सगळे जे जिन्नस आहेत ते एक बाऊल झालेला आहे, म्हणजे 500 ग्रॅम हे झालेलं आहे, त्यामुळे मी इथं 400 ग्रॅम गूळ वापरणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी वापरू शकता किंवा जास्त वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा, इथं हे काही मिश्रण आपलं लाडू बनण्यासारखं झालेलं नाही, त्यामुळे आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, ह्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघा, इथं मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं बघा त्याला टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे हे लाडू वळवण्यासाठी तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता काय करायचं, हे सगळं मिश्रण जे काय आहे ते थोडं थोडं करून आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. थोडं थोडं फिरवायचं आहे, जास्त नाही फिरवायचं. जसं तुम्ही फिरवाल तसं तसं गूळ घातल्यामुळं ते पूर्ण मिश्रण एकजीव होऊन येतं. तुम्ही पाहू शकता. काय करायचं, जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल, म्हणजे मिक्सरला फिरवून देखील जर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर काय करायचं, थोडं तूप आपण वितळवून घ्यायचं आहे. 1-2 चमचे आपण इथं फक्त तूप वापरणार आहोत आणि तूप आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि मग नंतर आपण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तूप केव्हा टाकायचं, जर आपलं मिश्रण कोरडं वाटत असेल तरच तुपाचा वापर करायचा आहे, अन्यथा करायचा नाही. बघा हे मिश्रण पूर्ण एकजीव झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळं गूळ पूर्ण त्यामध्ये मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता हे मिश्रण जे आहे ते लाडवासाठी तयार झालेलं आहे. मी वरून एखादा काजूचा तुकडा लावणार आहे आणि मस्त असे हे लाडू आपण आता एक एक करून वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की अगदी सहजच आपल्याला हे लाडू वळता येतात. यामध्ये गुळाचा पाक वगैरे करायची गरज नाही किंवा गूळ वितळून घ्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही पूर्ण गूळ बारीक करून त्यामध्ये जर टाकलात तर लगेचच लाडू वळू शकतात. मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की लाडू पण अगदी खमंग झालेला आहे, कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं करून आपण हे सर्व लाडू इथं वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की मस्त असं हे भन्नाट कलरचे आणि भन्नाट चवीचे असे लाडू बनलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे साबुदाणा आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स वापरून मस्त असे आपण हे अगदी पौष्टिक आणि ताकदवान म्हणतो आपण त्याला, त्या पद्धतीचे हे लाडू असे हे जरूर बनवा. आणि एकादशीला आपल्या उपवासासाठी आपल्याला हे दुसरे काही खायची गरज नाही. हा एक लाडू खाल्ला तर अगदी दिवसभर तुम्ही असे ताजे तवान राहाल. असे मस्त पौष्टिक असे हे लाडू बनणार आहेत. बघा तुम्हाला मी इथं एक लाडू फोडून दाखवत आहे. बघा तुम्ही पाहू शकता की मस्त त्याला टेक्स्चर आलेला आहे, अगदी खमंग असे हे लाडू दिसत आहेत. तुम्ही आणखीन एक इथं टीप लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जे काही पदार्थ मी इथं वापरलेले आहेत ते पदार्थ, त्यातील काही पदार्थ तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर ते पदार्थ तुम्ही इथं स्किप केले तरी चालतील आणि बाकीचे जिन्नस वापरून तुम्ही हे लाडू बनवू शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.